नंदुरबार शहरात दोन युवकांच्या हाणामारी जय वळवी याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. यामुळे आदिवासी संघटना आता आक्रमक झाले असून आज नंदुरबार शहर बंद ठेवत मूक मोर्चा काढण्यात आलेला आहे. आदिवासी संघटनेच्या वतीने मूक मोर्चा काळात आरोपींवर कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी करण्यात येत आहे. जय वळवी याच्यावर सूर्यकांत मराठे या आरोपीने चाकूने हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यानंतर जय वळवी याच्या उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. जय वळवी याच्या खटला लवकर न्यायालयात चालवावा आणि जय वळवी याला न्याय मिळवून द्यावा, आदिवासी संघटनेची मागणी. जय वळवीवर झालेल्या अत्याचारानंतर कुठलाही आदिवासी समाजाच्या व्यक्तीवर अशा पद्धतीने हल्ला होऊ नये यासाठी समस्त आदिवासी समाज आक्रमक झाला आहे. या मूक मोर्चात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्हा सोबतच शेजारील असलेल्या धुळे, नाशिक ग्रामीण आणि जळगाव जिल्ह्यातून पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला आहे. पोलीस बंदोबस्त सोबत राज्य राखीव दलाचे दोन तुकड्या मागण्यात आलेल्या आहेत. नंदुरबार शहरातील नेहरू चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा निघालेला आहे.